मित्रांनो, पहिल्यांदा मी माझा हा ब्लॉग बनवत आहे आणि ब्लॉग बनवणं खरंच खूप कठीण असतं, कारण ब्लॉगमध्ये नेमकं काय करावं काय करावं हेच कळत नसते आणि याकरता मी हा पहिला ब्लॉग बनवत आहे. यात मला तेवढी काही माहिती नाही, पण माझा ब्लॉग हा कुठल्या तरी एका विशिष्ट कामासाठी मी तयार करत आहे आणि मला याची सवय आहे, कारण मी गाणे वगैरे गातो, मी गाणे म्हणतो आहे, मला स्टेज डेअरिंग आहे. आणि लोक आजकाल यूट्यूबवर भरपूर ब्लॉग बनवतात आणि ब्लॉग बनवून आपले जे विचार आहेत ते लोकांसमोर मांडतात. मग आपणही का मागे राहावं, आपणही आपले ब्लॉग तयार करावेत. आपल्याकडे मीडिया आहे, आपल्याकडेही मोबाईल असतो, आपल्याकडेही सगळ्या गोष्टी असतात. मग आपल्यात हे टॅलेंट आहे तर आपण काऊन सोडायचं? म्हणून मी हा माझा ब्लॉग तयार करत आहे, ब्लॉग बनवला आहे. आणि हा खरं सांगतो आहे, हा पहिल्यांदाच मी ब्लॉग करत आहे, म्हणजे ब्लॉगची ही भूमिका पहिली आहे माझी. आणि आज इथं म्हणजे ज्या गावी मी आलो आहे त्या गावात खूप असं ऊन आहे आणि माझ्या पाठीमागे पाहू शकता तुम्ही, ते बघा उन्हाळ्याची ते वा वाटोळ म्हणतात ती आहे फिरत आहे आणि बाजूला छान असं तळा तळा तलाव आहे आणि निसर्गरम्य पा वातावरण आहे, चांगला वातावरण आहे. आणि तुम्ही आवाज ऐकू शकता त्या हव्याचा, पाचोळ्याचा, पा पाला पाचोळ्याचा. हे माझ्या पाठीमागे असा तलाव आहे, ही त्याची पाऊल वाट आहे आणि हे गाव राळेगाव आहे. राळेगावमधील एकलारा हे गाव आहे. इथलं वातावरण मला थोडं चांगलं वाटलं, तर त्याकरता मी इथे आलो. आणि गावाच्या बाहेर आहे, जंगलात आहे, छान आहे, निसर्गरम्य वातावरण आहे, काही कल्ला नाही, काही असा डिस्टर्ब होत नाही. त्याकरता मी म्हटलं पहिल्यांदा एक ब्लॉग बनवून आपण आपली पहिले आपला स्वतःचा कॉन्फिडन्स वाढवून घ्यावा. बघू आता काय होतं. तर आपण हा ब्लॉग निश्चित पाहावा आणि या ब्लॉगतून काही सजेस्टही करावं, माझं काही चुकलं असेल काही तर तुम्ही मला यातून एक कॉमेंट्स करून माझ्यासाठी एक जागृत व्ह्युअर म्हणून माझ्या चुका काढू शकता. धन्यवाद.